श्री शिवराज्याभिषेक सोहळा सुरळीत पार पडण्याच्या दृष्टिकोनातून आज सायंकाळी चार ते सहा जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजेपर्यंतच्या कालावधीमध्ये मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील वाकणफाटा नागोठणे ते कशेडीपर्यंत तसेच माणगाव डालघर फाटा मार्गे पाचाड ते रायगड किल्ला, महाड नातेखिंड मार्गे पाचाड ते रायगड किल्ला या मार्गावरील होणारी सर्व प्रकारच्या जड अवजड वाहनांकरिता जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी वाहतूक बंदी अधिसूचना जारी केली आहे. श्री शिवराज्याभिषेक सोहळा दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम पाच आणि सहा जून रोजी किल्ले रायगड येथे साजरा होणार आहे. या कार्यक्रमासाठी रायगड, पुणे, सातारा, कोल्हापूर, मुंबई वगैरे ठिकाणाहून लाखोंच्या संख्येने श्री शिवभक्त हे आपापली वाहने घेऊन येत असतात. तसेच या कार्यक्रमाकरिता आयोजकांच्या सामानाची वाहने देखील मोठ्या प्रमाणात श्री शिवराज्याभिषेक सोहळ्याकरिता येत असतात. त्यामुळे कोणतीही दुर्घटना घडू नये तसेच वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून ही अधिसूचना देण्यात आली आहे.